नमस्कार, आज आपण बनवूयात एकदम खुसखुशीत खारी बिस्किटांप्रमाणे खारे शंकरपाळे. अगदी अर्धा ताससुद्धा तुम्हाला लागणार नाही अर्धा किलोचे शंकरपाळे बनवायला आणि संपणारसुद्धा तितक्याच पटकन आहेत, कारण हे खायला खूप मस्त लागतात. मस्त खुसखुशीत असे झालेले बघा, एकदम बिस्किटाप्रमाणे आतमध्ये एकदम जाळी पडली आणि जास्त तेल वगैरे पित नाही, जास्त तेलकट झालेले नाही आहेत. बनवायला पण खूप सोपे आहेत. पहिल्यांदा जरी तुम्ही बनवत असाल ना तर लगेच तुम्हाला बनवायला जमतील. बघा मस्त असे एकदम भरपूर लेअर सुटले त्यातून आणि छान खुसखुशीत झालेले आहेत. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आपण शंकरपाळे बनवणार आहे. तर बघा एवढे असे झालेले आहेत अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये. आणि हे तुम्ही शिदोरी देण्यासाठी किंवा मग चहा नाश्त्यासाठी सकाळच्या किंवा संध्याकाळच्या मधल्या वेळेत मुलांना खाण्यासाठी नक्कीच वापरू शकता. तर सगळ्यात पहिलं आपल्याला अर्धा किलो मैदा घ्यायचा आहे. जर तुम्हाला मैदा चालत नसेल तर गव्हाच्या पिठापासून बनवा, छान होतात. ह्यात 1 चमचा ओवा घातला आहे, 1 चमचा जिरं घातले आणि 1 चमचा मीठ घातलेला आहे. त्याचबरोबर 1 ते 1.5 चमचा आपल्याला तीळ घालायचे आहेत पांढरे. तिळाने पण खूप मस्त टेस्ट येतो ह्याला. आणि जिरं आणि ओवा एक एक चमचा वापरले. तुम्हाला जर एक्स्ट्रा घालायचं असेल तरी घातलं तरी काही नाही, पण भरपूर होतं एक अर्धा किलोच्या मैद्यासाठी. त्यानंतर 125 ग्रॅम आपल्याला तेल किंवा तूप घ्यायचं आहे गरम करून. तर मी इथे तूपच वापरलेलं आहे. गरम केले आणि थोडंसं थंड होऊ दिले, हाताला गरम लागणार नाही एवढं हे थंड करायचं आहे. नंतर हे सगळं मैद्यामध्ये घालून हाताने व्यवस्थित असं मैद्याला चोळून घ्यायचं आहे. तर 125 ग्रॅम तूप भरपूर होतं अर्धा किलोसाठी. बघा अशा प्रकारे सगळं मैद्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यात पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर साधारणतः पाऊण ग्लास मी पाणी वापरलं होतं एवढं मळण्यासाठी. एकदम सोपं प्रमाण आहे आणि बनवायला खरंच खूप सोपे आहेत ह्या शंकरपाळ्या. इकडे मळायला घेतलं की लगेच तेल जरी गरम करायला ठेवलं तरी चालतं, पटकन बनवून होतात. आता हे छान मळून झाले, लगेच आपण लाटून लगेच बनवायला घेतलं तरी काही हरकत नाही. ह्याला भिजवायची वगैरे काही गरज नाही. आणि वेळ असेल तर एक 10 मिनटं झाकून ठेवा, नंतर बनवायला घेतलं तरी काही हरकत नाही. खूप घट्ट निब्बर मळायची काही गरज नाही आहे. सॉफ्ट असं हे मळून घेतलेलं आहे. आता हे लाटून घ्यायचे, जाडसर लाटायचं आहे. आणि ह्याची साईज तुम्ही आवडीप्रमाणे ठेवू शकता, लहान मोठ्या किंवा वेगवेगळ्या शेपमध्ये पण तुम्ही हे कट करू शकता बिस्किटांप्रमाणे. तर इथे मी शंकरपाळी करतो आपण त्याच्यापेक्षा थोडंसं मोठ्या साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत आणि लगेच तळायचे आहेत. त्यासाठी मी तेल पण गरम करायला ठेवले. बघा एवढं जाड ठेवलेलं आहे, खूप पातळ लाटलेलं नाही आहे. खूप जर पातळ लाटून केले ना तर कुरकुरीत शंकरपाळे होतात किंवा कडक होतात थोडे. आणि असे जर थोडेसे जाडसर ठेवले ना तर मस्त खुसखुशीत होतात. तेल छान गरम झालेलं आहे, तळायला तेलच वापरा, तूप नाही वापरायची गरज.
तेल गरम झालं की सगळे शंकरपाळे घालायचे आहेत तेलामध्ये आणि मध्यम आचेवरती मस्त हे वेळ देऊन छान तळून घ्यायचे आहेत. खूप डार्क रंगावरती तळू नका, मस्त हलका रंग येईपर्यंत ठेवायचे आहेत हे गोल्डन रंगावरती, एकदम बिस्किटांप्रमाणेच ह्याला कलर आला पाहिजे. तर बघा एकदम छान असे एकसारखे हे तळलेले आहेत. तळताना अधूनमधून ह्याला हलवून घ्यायचं, म्हणजे मग काय होतं एकसारखा रंग येतो. एकदम छान रंग आलेला आहे बघा, अगदी बिस्किटांप्रमाणे दिसत आहेत बेकरीच्या आणि चवीलासुद्धा खूप छान झालेलं आहे. चमचाभर मीठ भरपूर होतं, म्हणजे एकदम व्यवस्थित प्रमाण आहे. 1 चमचा जिरं, 1 चमचा ओवा, 1 चमचा मीठ आणि पाऊण ग्लास पाणी. बघा रंग छान आलाय आणि एकदम छान खुसखुशीत असे झालेले आहेत. बनवायला पण फार वेळ लागत नाही. आपण मळलेल्या पिठाचे साधारणतः 4 पोळ्या केले मी, एकसारख्या आकाराचे 4 गोळे केले आणि लगेच लाटून लाटता लाटताच तळून घेतले. एकदम छान असे हे खुसखुशीत शंकरपाळे तयार आहेत. तुम्हीसुद्धा बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला कोणकोणत्या रेसिपीज बघायला आवडतील ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल.